बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
भाषिक प्रांत रचनेमुळे मराठवाड्यातील बंजारा लमाणी समाजावर झालेला अन्याय कलम एकोणावीसशे शहात्तरच्या क्षेत्रबंधन कायद्यानुसार दूर करून अनुसूचित जमातीच्या सवलती लागू कराव्या यासंबंधी मागील पंचवीस वर्षांपासून हा समाज केंद्र व राज्य शासनाकडे कायद्याच्या आधारे पाठपुरावा करीत आहे. भाषिक प्रांत रचनेमुळे झालेला अन्याय दूर करणे गरजेचे बनले असल्याचा दावा बंजारा समाजातील अभ्यासकांनी केला आहे. आंध्र प्रदेश पुनर्गठित अधिनियम दोन हजार चौदा नुसार मूळ राज्य आंध्र प्रदेशमध्ये बंजारा लमाणी समुदाय हा अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये कायम आहे. तसेच नवनिर्मित तेलंगणा राज्यात तात्कालीन दहा जिल्ह्यांमध्ये सुद्धा भारतीय संविधानिक पद्धतीने या समाजाला अनुसूचित जमाती या आरक्षणाचा लाभ मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बंजारा समाजालाही एस टी आरक्षण मिळावे अशा प्रकारचे निवेदन विभागीय आयुक्त chatrapati sambhajinagar यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी बंजारा समाजाचे गाढे अभ्यासक professor D R Pawar sir, बालब्रह्मचारी परमपूज्य डॉक्टर रामराव महाराज यांचे शिष्य प्रकाश पवार महाराज, उद्योजक प्रल्हाद दादा राठोड, उद्योजक ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड, निवृत्त सैनिक संतोष भाऊ आडे तसेच APN news चॅनलचे संपादक arjun pawar नुसावत यांची उपस्थिती होती.
मी प्राध्यापक डी आर पवार. ह्या बंजारा समाजाला आरक्षण जर देण्याच्या मूळ मुद्द्यामध्ये जर केलं तर nanded nanded मधील ज्यावेळेस एकोणीसशे साठच्या पूर्वी मुधोळ तालुका होता तो निर्मल जिल्ह्या निर्मल जिल्ह्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये गेला, तर त्यावेळेस त्या सवलती चालू आहेत आजही. आणि किनवट आणि माहूर ज्या वेळेस आदिलाबाद जिल्ह्यामध्ये होता आणि महाराष्ट्रामध्ये एक मे एकोणीसशे साठमध्ये वर्ग करण्यात आलं, त्यावेळेस त्या सवलती बंद करण्यात आल्या. हा मूळ मुद्दा कायद्याच्या सवलती संविधानाला धरून ह्या आपल्याला लागू होऊ शकतात. तर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही ह्या सर्व महाराष्ट्रातील मराठवाड्यातील बंजारा समाजाचे नेते म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. तर यासाठी शासनाने जर विचार केला तर ह्या सवलती लागू होऊ शकतात असं मला या ठिकाणी वाटते. आज आम्हाला या ठिकाणी असं वाटते की महाराष्ट्र महाराष्ट्रातील माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब हे आमच्या समाजाला न्याय देतील असा आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातील समाजाला एक आकर्षण वाटलेलं आहे. तर त्यामुळं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या गरीब समाजाचे ज्या तांड्यावर आजही शाळा नाही, आरोग्य नाहीत, मूलभूत सुविधा नाहीत, महिलांचे विविध प्रश्न आहेत, शाळेमध्ये जर शिकण्यासाठी जर गेलं तर ऊस तोडण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, रोडचे खोदकामं करावं लागतात. आपण म्हणतो भारत स्वतंत्र झाला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, पण अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या या समाजाला खूप मोठ्या अशा श्रमातून जावं लागतं आहे. तर त्या याच्यानुसार जर समजा असं केलं तर समाजाचा खूप मोठा भेदक प्रश्न या ठिकाणी आहे. आणि या भेदक प्रश्नानुसार पूर्ण गाव कोसापासून दूर ज्यांच्या काही ज्या आदिवासींच्या पूर्ण नॉर्म्स आहेत, सणवार वेगळे आहेत, संस्कृती वेगळी आहे, पोशाख वेगळा आहे, बोलीभाषा वेगळी आहे, सगळे जरी समजा आपण त्या ठिकाणी जर समजा पाहिलं तर आदिवासी समाजाच्या व्यतिरिक्त सुद्धा बरंच आहे त्याच्यात. आणि ब्रिटिशकालीनमध्ये एकूण अठराशे एक्क्याऐंशी अठराशे एकाहत्तरमध्ये ह्या सवलती त्याच वेळेस ब्रिटिशांनी सुद्धा लागू केलेल्या आहेत. निजामाने तीनशे वर्ष राज्य होतं त्यावेळेस सुद्धा त्या सवलती त्या याच्यामध्ये होत्या. तर मला असं वाटते की ह्या सगळ्या गाभ्याला जर समजा आपण पकडून जर विचार जर केला तर महाराष्ट्र शासन या ठिकाणी बरोबर बंजारा समाजाची शिफारस करेल आणि भारत सरकार सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा शासन आपले मोदी साहेब आहेत त्या ठिकाणी आपला विचार करतील असं मला वाटते त्या ठिकाणी. धन्यवाद. मला जय की जय, रामराव महाराज की जय.
जय सेवालाल महाराज की जय. चलो जय.
APN news, सत्य आणि सकारात्मक.